हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत नवीन एक रेसिपी. तर आज मी बनवणार आहे झिंग्या. त्याची रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटते. त्यासाठी रेसिपी अगोदर बघावं लागेल. तर चला मग बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागते ते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता आपण झिंग्या बनवण्यासाठी इथे मी मसाला सर्व भाजून घेतलेला आहे. त्यासाठी इथे बारीक कांदा कापून तो व्यवस्थित काळा करून घेतलेला आहे तव्यावर तेलामध्ये फ्राय करून. हे खोबरं, चण्याची डाळ, धने, हिरवी मिरची आणि थोडंसं बाजरीचं मीठ पीठ घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्यासाठी झिंग्याही घेतलेल्या आहे. ह्याही आपल्याला नंतर तेलात व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. आता आपण हा सर्व मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. झिंग्या बनवण्यासाठी आपण इथे मसाले घेतलेले आहे. हा आहे गरम मसाला, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, तरी मसाला आणि हळद. आता हे आपण सर्व कढईत तेलात परतून घेऊयात आणि जो मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला आहे तोही त्यात व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण मसाला मस्त मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे बारीक, बघू शकता तुम्ही. ते कढईत तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपण आता झिंग्या परतून घेऊयात. बघू शकता तुम्ही, आता मस्त आपल्या झिंग्या व्यवस्थित परतलेल्या आहे. ह्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ह्याच कढईत मसाला परतायला टाकूयात. आता आपण ह्या तेलात सर्व घेतलेले मसाले टाकून घेऊयात. थोडासा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला आपण आता यात टाकून घेऊयात. बघू शकता आपल्याला सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तोही व्यवस्थित परतून घेऊयात. आता यात आपण पाणी ॲड करूयात. झिंग्या शिजण्यासाठी पाणीही लागेल आणि रस्स्याची भाजी करायची, त्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी टाकणार आहे. आता यात व्यवस्थित मसाला परतल्यानंतर आपण मीठ ॲड करणार आहे, कारण झिंग्या ऑलरेडी थोडासा खारटपणा असतो त्याला, त्यामुळे मीठ आपण हे मापातच टाकणार आहोत. आता आपला मसाला व्यवस्थित परतला आहे, त्यात आपण मीठ टाकून घेऊया. तेही मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता तुमच्या क्वांटिटीनुसार. बघू शकता, तेही व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सर्व मसाला मिक्स करून घेऊया आणि नंतर त्यात झिंग्या टाकून घेणार आहोत. आता आपल्या रशाला मस्त उकळी यायला लागलेली आहे, त्यामध्ये आपण आता झिंग्या टाकून घेऊया, म्हणजे मस्त त्या शिजतील व्यवस्थित. बघू शकता, अशा प्रकारे झिंग्या टाकून घ्यायच्या आहे आणि कमी गॅस करून मस्त शिजून द्यायच्या थोड्या वेळ, म्हणजे त्याचा आरक उतरतो थोडासा भाजीमध्ये आणि भाजी आणखीन टेस्टी होते. चला मग भाजी झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही, इथं आपलं झिंग्याचं कालवण एकदम तयार आहे खाण्यासाठी. मस्त अशी तरी आलेली आहे. तर कमेंट करून क-, नक्कीच कळवा कशी वाटली झिंग्याची रेसिपी आणि तुम्ही ट्राय करून बघू. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत.